श्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये बीएससी, बीकॉम पदवी प्रथम वर्ष अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांना थेट प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू असून यासाठी प्रवेश प्रक्रिया कार्यालयाचे उद्घाटन सोमवारी कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते झाले. विद्यापीठातील रसायनशास्त्र संकुलामध्ये पदवी प्रथम वर्ष प्रवेशासाठी कार्यालय सुरू करण्यात आले आहे. यंदाच्या वर्षापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये बीएससी, बीकॉम पदवीचे अभ्यासक्रम सुरू करण्यात आले. त्यासाठी प्रवेश प्रक्रिया कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक सचिन गायकवाड, रसायनशास्त्र संकुलाच्या संचालिका डॉक्टर अंजना लावंड, डॉक्टर विकास घुटे, डॉक्टर RS Mente, doctor Gautam Kamble, doctor Vinayak Dhulap, पदवी अभ्यासक्रमाचे समन्वयक डॉक्टर धवल कुलकर्णी, डॉक्टर अनिल घनवट, डॉक्टर प्रभाकर कोळेकर, डॉक्टर सदानंद शृंगारे, डॉक्टर मुकुंद माळी उपस्थित होते. BSc Environmental Science, Industrial Mathematics, Industrial Microbiology, Pharmaceutical Manufacturing and Quality, Paint Technology, Pharmaceutical and Fine Chemical Technology अभ्यासक्रमात करता येणार आहे. बीकॉम आणि बीबीए तसेच बीसीए यासाठी देखील प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. यासाठी 12वी शास्त्र व वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांनी विद्यापीठात येऊन बीएससी व बीकॉमसाठी प्रवेश निश्चित करावे, असे आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आले आहे. बीएससी सायन्ससाठी Mathematics, Statistics, Computer Science, Geology, Environmental Science, Biotechnology, Microbiology, Polymer Technology, Physics, Electronic Science, Botany, Zoology आणि डेटा सायन्स यापैकी विद्यार्थ्यांना आपल्या आवडीचे विषय निवडता येणार आहेत. या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता तज्ज्ञ मार्गदर्शक, अद्ययावत सोयीसुविधा, सुसज्ज ग्रंथालय, क्रीडांगण, लॅबोरेटरीज, इमारत आदी पायाभूत सुविधा तसेच विद्यार्थ्यांना निवासासाठी वसतिगृहाची देखील सोय राहणार आहे. प्रवेशाच्या अधिक माहितीसाठी डॉक्टर धवल कुलकर्णी 9423591360, डॉक्टर मुकुंद माळी 8830326615 आणि डॉक्टर सदानंद शृंगारे 9096588918 यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.